नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे दिवाळी आणि या दिवाळीला कृष्ण पक्षाच्या अमावस्या तिथीला हा दिवस साजरा केला जातो. हा अमावस्येला दर्श अमावस्या, दिवाळीची अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवाळी सणाची सुरुवात धनत्रयोदशीपासून सुरू होते आणि हा पाच दिवसाचा सण भाऊबीजेच्या दिवशी संपत असतो. हे दिवाळीचे पाच दिवस अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. प्रत्येक दिवसाचं एक विशेष असं महत्त्व असतं. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. दिवाळीच्या दिवशी जी अमावस्या येते तर त्या अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ज्या घरामध्ये दिवे लावले जातात, लक्ष्मीपूजन केलं जातं, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या घरात लक्ष्मी अखंड वास करते आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केलं जातं. वर्षातील सर्वात मोठा दिवस मानला जातो तो म्हणजे दिवाळीचा दिवस. या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. तसेच या दिवशी अभ्यंग स्नानाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. दिवाळीच्या दिवशी अमावस्या असल्याने या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती स्नान करत असतात, जेणेकरून आपल्यामध्ये असलेली सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष नष्ट होतो आणि आपल्याला लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. परंतु सर्वांनाच पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणे शक्य नसतं. त्यामुळं मग आपण या दिवाळीच्या दिवशी अभ्यंग स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुमच्या कुटुंबावरती कधीच वाईट संकट येणार नाही आणि तुमच्या मनातील किती कठीणातील कठीण इच्छा एका दिवसामध्ये पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला मंगळवारी दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरी चालेल, कारण अभ्यंग स्नान हे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच केलं जातं.
ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणात सक्रिय असतात. म्हणून जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी, दिवाळीच्या दिवशी जर पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान केले तर ते अत्यंत उत्तम राहते. आणि जर या वेळेत तुम्हाला हे स्नान करणं शक्य नाही झालं तर तुम्ही आंघोळ करणार आहात तेव्हा आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला ही एक वस्तू जी आहे ती टाकायची आहे. कारण बघा, काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवर ते अवलंबून कर राहतं आणि ते आपल्या पूर्ण गोष्टींवरती, प्रगतीवरती त्याचा चांगला फायदा होत असतो. लक्ष्मीपूजनच्या अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरातील लहान मुलांपासून त्या मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू तुम्हाला सांगणार आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. बघा, आपण बऱ्याच वेळा खूप कष्ट करतो, परंतु आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही. तर आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळण्यासाठी हा उपाय करायचा आहे आणि आपल्या जीवनात भरपूर संपत्ती, यश, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मींची, कुबेरांची पूजा, आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट करून आपल्याला मेहनत करून पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तो आपल्याकडून निघून जातो. आपण जिथे पाच रुपये कमवतो तिथे आपले शंभर रुपये खर्च होतात, आपल्या कष्टाला यश मिळत नाही. आणि म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला भरभरून असे यश मिळेल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल तर ती शत्रुपीडा देखील नष्ट होईल. बघा, शत्रू हा आपल्या घराच्या आजूबाजूला सुद्धा असतात. तर बघा, ते आपल्या तोंडावरती खूप गोड बोलतात पण पाठून आपल्याबद्दल वाईटच विचार करतात. तर असा जो शत्रू दोष असतो तो नष्ट होतो या स्नानामुळे. आणि जेव्हा आपण दिवाळीच्या स्न स्नानामध्ये दिवाळीच्या दिवशी ही वस्तू टाकून अभ्यंग स्नान करतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतो आणि लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते. हे स्नान केल्याने आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्याला कोणी नजरबाधा, नजरदोष लावलेले असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंगळवारी दिवाळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं सेंधव मीठ घ्यायचं. सेंधव मीठ नसेल जर तुम्ही साधं घेतलं तरी चालेल, जे आपण स्वयंपाकामध्ये वापरतो. आणि ही वाटी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची आहे आणि डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळा ही वाटी जी आहे ती प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची.
आणि हे जे मीठ आहे ते आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे, कारण हे जे मीठ आहे ते आपल्या तली नकारात्मकता काढून टाकते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. आणि पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आता बघा, हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात, आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते आणि आपली भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. तसेच बघा, हळद ही नकारात्मकतासुद्धा दूर करते, खूप प्रभावी मानली जाते ती, म्हणून चिमूटभर हळद आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. दिवाळीच्या दिवशी अमावस्या असते आणि अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना समर्पित असते. जर आपण आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकले तर आपल्याला पितृदोष लागला असेल तर तो दूर होतो, कारण काळे तीळ जे आहेत ते पितरांना अतिशय प्रिय असतात. त्याचबरोबर तुरटीचा एक खडा आपल्याला पाण्यामध्ये आंघोळीच्या टाकायचा आहे, कारण तुरटी पाणी शुद्ध करते. दिवाळीच्या दिवशी जर तुरटी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपले शरीर आत्मा शुद्ध होतो आणि म्हणूनच थोडीशी तुरटी आंघोळीच्या पाण्यात टाकायची आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं. आणि जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहात तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही हर हर गंगे हा मंत्रसुद्धा म्हणू शकता. यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करून सूर्याला जल अर्पण करायचं आहे. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, थोडेसे तांदूळ टाकायचे आणि हे जल जे आहे ते आपल्याला सूर्याला अर्पण करायचे आहे. जल अर्पण करत असताना ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आणि हा जप करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या विधिवत देवघरातील देवांची पूजा करायची. सर्व देव नवीन वस्त्रावरती पूजून घ्यायचे. बघा, आपण घरातील सदस्यांना दिवाळीला जसे नवीन कपडे घेतो तसेच घरातील स देवांना देखील वस्त्र नवीन आणायचं आणि ती देवांची पूजा जी आहे नवीन वस्त्रावर करायची. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर तुम्ही सकाळी देवपूजा करून झाल्यानंतर एक लोटा जल घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं काळे तीळ, शुद्ध पिण्याचं पाणी आणि हळद टाकून हे जल एक दिवा प्रज्वलित करून घेऊन जायचं आणि त्या झाडाखाली हा दिवा ठेवायचा आणि हे जल जे आहे ते अर्पण करायचं. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी या वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते आणि लक्ष्मी प्राप्तीचा हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. म्हणून या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर याला नक्कीच जल अर्पण करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. मी व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला हेल्पफुल वाटली तर तो तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत शेअर करा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच दिवाळीच्या माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.